मी ॲडव्होकेट गणेश हांडे बार्शी. आज तहसीलदार साहेबांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. तहसीलदार साहेब सोलापूरमध्ये जरी असले तरी त्यांचे इन्चार्ज बदे साहेब म्हणून होते, त्यांच्याकडे ते निवेदन सुपूर्द करण्यात आलेलं आहे. हे निवेदन अशा पद्धतीचं होतं की सत्तावीस तारखेला काही गोरक्षकांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने गो दोन गोरक्षक सुमित नवले व आकसकर यांचेही नाव नावं घेण्यात आलेली आहेत. पण ती नावं त्या गुन्ह्यामध्ये नसताना सुद्धा काही बार्शीतल्या एक तांबोळी आणि दोन शेख ह्या व्यक्तींनी पोलीस प्रशासनावर दबाव आणून त्या नवलेचं नाव आणि आकसकरांचं नाव या फिर्यादीत घेण्यासाठी दबाव आणलेला आहे. तर त्याचा पहिल्यांदा मी जाहीर निषेध करतो. काल फेसबुकलाही ह्याच माध्यमातून मी निषेध व्यक्त केला होता की एखादी महिला जर सोबत असताना जर तिच्याबद्दल असं होत असेल तर त्या व्यक्तीचाही स्वतः मी निषेध केलेला होता. परंतु ती घटना घडत असताना नवले तिथं नव्हते आणि आकसकरही तिथं नव्हते, तरीही त्यांचा मनात द्वेष बाळगून त्यांच्यावर खोटा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस प्रशासनाकडे याचा पुरावा आहे. नवलेनी एकशे बारा नंबरवरती फोन केलेला आहे. प्लस जो गो तस्करी करते त्यांचे वाहन चालक यांनी जबाबात असं नमूद केलेलं आहे की या नवलेनी उलट मला सोडवलं व पोलीस स्टेशनला घेऊन गेला. मग असं करणारा व्यक्ती एखाद्या महिलेकडून पैशाची रक्कम घेईल का किंवा तिच्याकडनं पैसे हिसकावून घेईल का, हा पहिला तपासाचा भाग आहे. पोलिसांनी याच्यातला तपास निपक्षपाती करावा व याच्यातून ह्या दोन व्यक्तींची नावं वगळावी व ज्या व्यक्तींनी ज्या फिर्यादींनी ह्या दोन नवलेची आणि आकसकरांची खोटी नावं या प्रकरणामध्ये घेतलेली आहेत त्यांच्यावर व त्या फिर्यादीला ज्यांनी सहकार्य केलेलं आहे तांबोळी व दोन शेख यांच्यावरही पोलिसांना खोटी माहिती दिली, पोलिसांना मिसगाईड इंट्रॅक्शन करून त्यांना चुकीचं काम करण्यास भाग पाडलं, म्हणून ह्या तिघा जणांवर ही कारवाई करण्यात यावी असं निवेदन आम्ही आता तहसीलदार साहेबांना दिलेलं आहे. तसेच माझी या माध्यमातून डिजिटल मीडिया व प्रिंट मीडिया यांचं सुद्धा मी आभार मानतो की त्यांनी जी घटना घडली ती चुकीची घटना घडली होती, त्याला जास्त प्रसिद्धी दिलेली नाही. तसेच या माध्यमातून मी या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री यांनाही सूचित करू इच्छितो की त्यांनी सुद्धा जे प्रामाणिकपणे गोसेवा करतात, गोरक्षक करतात त्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहिलं पाहिजे व पोलीस प्रशासनाला सूचना केल्या पाहिजेत की जर गोसेवेच्या बाबतीत जर गुन्हे घेऊन कोण आलेला असेल तर त्याचा अगोदर तपास करा आणि जर दोष आढळलं तर मग त्यांचे नाव ह्याच्यात घ्या. तसेच महाराष्ट्रातील सर्व पोलीस निरीक्षक आणि पोलीस महासंचालक यांनाही माझी विनंती आहे की जे पोलीस प्रशासनावर दबाव आणू इच्छितात व खोटे गुन्हे घेण्यास भाग पाडतात अशा लोकांची टोळी जेरबंद करून त्यांच्यावर मोकोकासारखा कायदा लावावा, जेणेकरून इथून पुढं कधीही खोटा गुन्हा नोंद करून घ्या म्हणून कुठलीही पिढी जन्माला येणार नाही व कुठलेही विघ्न संतोषी लोक इथं तयार होणार नाहीत. तसेच बार्शीमध्ये आजपर्यंत हिंदू मुस्लिम कधीही दंगल झालेली नाही. हे जे काय दोन चार टाळके आहेत ह्या लोकांनी विनाकारण गोतस्कराच्या नावाखाली मुस्लिम बांधवांना मिसलीड न करता जी काही योग्य माहिती आहे ती द्यावी व हिंदू मुस्लिम वाद लावायचा प्रयत्न करू नये. तसे जर झाले तर येणाऱ्या काळामध्ये त्या तिघा चौघांना याचा जो काही असेल तो भुर्दंड भरावा लागेल व त्यांना याचा जिम्मेदार ते लोक असतील, अशी या माध्यमातून आम्ही त्यांनाही सूचित करू इच्छितो व तहसीलदार साहेबांना सुद्धा पुन्हा एकदा त्या निवेदनाच्या मार्फत सांगतो की याची योग्य दखल तात्काळ घ्या व त्या गुन्ह्यातील आरोपींची नावे वगळून मिसलीड केलेल्या लोकांची नावे गुन्ह्यामध्ये घ्या, अशी विनंती मी या माध्यमातून सर्वांना करतो.